नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात अस्तंबा ऋषी देवस्थान येथे काँग्रेसचे गोयल पाडवी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला व अक्कलकुवा डाब येथील आदिवासी कुलदेवता देवमोगरा माता यांच्या चरणी रूढी परंपरेनुसार देवपूजा करून सुरुवात झाली. आदिवासी संस्कृती ही सर्वसमावेशक आहे. आदिम काळापासून आदिवासी निसर्गपूजेच्या माध्यमातून निसर्गाचे रक्षण आणि सन्मान करत आहेत. हीच वैभवशाली संस्कृती आणि इतिहास जपण्याचे काम आपण करायचे आहे, या भावना यावेळी व्यक्त केल्यात. यावेळी डाब येथे महासभा झाली असून प्रचंड संख्येने काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
रॅलीसारखी काढली आपण आणि एवढ्या मोठ्या संख्येने आले आहेत. खूप खूप आभार मानतो आपण सर्वांचं, महिलांचं, तरुणांचं, पुरुषांचं, सर्वांचा आभार मानतो. खरं आहे, हे शक्ती प्रदर्शन आहे आपल्या सर्वांची. आणि ही जी निवडणूक आहे, थोडं कमी बोलावं लागेल का, इलेक्शनवाला व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो म्हणून जास्त राजकीय बोलू नाही शकत नाही म्हणून.